नांदेड महामार्गावर गोरसेनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन. <clears throat> Banjara समाजाचे हजारो बांधव रस्त्यावर, ओबीसी संघटनेच्या वतीने देखील पाठिंबा. राज्यातील बासष्ट मतदारसंघातील आमदार पडणार. जालन्यातील वाटूर येथे जालना नांदेड राज्य महामार्गावर गोरसेनेच्या वतीने भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात बंजारा समाजाचे हजारो बांधव रस्त्यावर उतरले आहेत. विमुक्त जाती प्रवर्गातील खोटे जात वैधता प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासाठी एस आय टीची स्थापना करावी यासह इतर मागण्यासाठी आंदोलकांनी रस्त्यावर येऊन ठिय्या दिल्या. दरम्यान महाराष्ट्रातील बासष्ट आमदार पडणार असल्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला.
काय आश्वासन दिलेलं आहे मागणीसाठी? किती वेळ आपलं हे आंदोलन सुरू होतं आणि सरकारचं काय आश्वासन आलं?
सरकारचं कुठल्याही प्रकारे आश्वासन नाही आहे. मागील दोन हजार एकोणीस पासून गोर सेना व तमाम विमुक्त जाती याच्या सगळ्या संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करतोय, रास्ता रोको करतोय. हिवाळी अधिवेशनमध्ये देखील चाळीस ते पन्नास हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये आंदोलन केलं. या ठिकाणी देखील दहा हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये दोन तास रास्ता रोको केलं, पण सरकारकडून कुठल्याही प्रकारची दखल आतापर्यंत घेतल्या गेलेली नाही आहे.
आपण का उठतोय?
काय म्हणताय?
आपण आंदोलन उठतोय आता सध्या.
आम्हाला कलेक्टरने आश्वासन दिलं पाहिजे आणि या सरकारने त्या ठिकाणी आश्वासन दिले पाहिजे, आमची अपेक्षा आहे आणि त्वरित आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या सरकारला आम्ही घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही.
तुमचं निवेदन स्वीकारलंय प्रशासनानं?
आमचं निवेदन या ठिकाणी सर प्रशासनाकडे आम्ही पाठवलंय, तहसीलदारांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. पण असे निवेदन खूप वेळा दिलेले आहेत, ही फक्त फॉर्मॅलिटी होत आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही कुणावर भरोसा ठेवणार नाहीये.
पुढची दिशा काय आहे आंदोलनाची?
पुढची दिशा ही आहे की आता ज्या प्रकारे हा रास्ता रोको आंदोलन दहा हजार लोकसंख्येच्या उपस्थितीत झाले, तसे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वीस ते पंचवीस ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करू आणि त्यासोबत गाव पातळीवर जाऊन त्या सरकारला निषेध करू, प्रतिमा दहन करू, जोडेमार आंदोलन करू आणि गावागावातून जागृती करू. काही झालं तरी दोन हजार चोवीस मध्ये या लोकांना घरचा रस्ता दाखवायचा आहे.
काही नेत्यांचं, आमदारांचं बॅनर लावलं गेलं होतं, त्या आमदारामध्ये किती नेत्यांचं नाव आहेत आमदारांचे?
या नेत्यां जवळपास तुम्ही बघितलं असेल बासष्ट ठिक बासष्ट नेत्या आमदारांचं त्या ठिकाणी नाव आहे आणि महाराष्ट्रामध्ये बासष्ट विधानसभा मतदारसंघामध्ये आमच्या मतांवर काही लोक आमदार होतात, मंत्री होतात, खासदार होतात आणि यांनाच आम्हाला सांगायचं आहे की पुरे झालं आम्हाला वेडं बनवणं, आता इथून पुढे आम्ही वेडं बनणार नाही आणि तुम्हाला दोन हजार चोवीस मध्ये आम्ही रस्ता दाखवू घरचा.